मुलांच्या शाळेला सुट्टी लागली आहे आणि तुम्ही महाराष्ट्रात संपूर्ण परिवाराला घेऊन फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपल्या महाराष्ट्रात असे काही स्थळ आहेत की तुम्ही तिकडे निसर्गाच्या सानिध्यात आपल्या परिवारजनासोबत एकत्रित वेळ घालवू शकता आणि सुट्टीचा आनंदही घेऊ शकता. पहिलं पर्यटन स्थळ आहे लोणावळा. हे महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय असं पर्यटन स्थळ आहे. हे ठिकाण पर्वतरांगाच्या सानिध्यात असल्याने अधिकच निसर्गरम्य दिसतं. येथे आपल्याला ऐतिहासिक वस्तू, किल्ले पाहायला मिळतात. या पर्यटन स्थळावर गेल्यावर राजमाची, खंडाळा, टायगर पॉइंट, कार्ल लेणी, लोहगड किल्ला, भुशी धरण, पवना धरण, पुणे धबधबा, लोणावळा तलाव, भैरवनाथ मंदिर तसेच यासारखे इतर छोटे मोठे स्पॉट देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. mahabaleshwar हे एक अत्यंत महत्त्वाचे आणि सर्वाधिक लोकप्रिय असलेलं महाराष्ट्रातील पर्यटन स्थळ, निसर्गाच्या सौंदर्याने नटलेलं. या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला शांत आणि निसर्गाचं एक वेगळंच रूप पाहायला मिळतं. त्याकडे पाहून तुमचं मन नक्की प्रफुल्लित होईल. malvan हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक पर्यटन तालुका. या ठिकाणी पाहण्यासारखं आहे ते म्हणजे विशाल पसरलेला समुद्र किनारा. तुम्हाला जर सूर्यास्त पाहायचा असेल तर सुंदर सूर्यास्त तुम्हाला या ठिकाणाहून दिसेल. या तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ऐतिहासिक किल्ले तुम्हाला इथे पाहता येतील. समुद्र सफारी बरोबर तुम्ही महाराजांचे किल्ले देखील इथे पाहू शकता. काशीद हे महाराष्ट्राच्या उत्तर कोकण किनाऱ्यावर वसलेलं छोटंसं गाव. उन्हाळ्यात सर्वाधिक पर्यटक या गावाला भेट देतात. स्वच्छ निळा समुद्र किनारा, किनाऱ्यावर असलेली पांढरी शुभ्र वाळू मनाला आकर्षित करते. त्याचबरोबर जंगल परिसर आणि त्यात वावरणारे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पक्ष्यांचा संसार, त्याला पाहून मन प्रफुल्लित होतं. याच ठिकाणी फणसाड अभयारण्य देखील आहे. अलिबाग मुंबई शहरापासून जवळ असलेलं आणि सर्वांच्या पर्यटन स्थळाच्या यादीत समाविष्ट असलेलं हे एक पर्यटन स्थळ. या ठिकाणी गोंगाट नाही की गर्दी नाही. जिकडे बघावं तिकडे पसरलेला समुद्र किनारा. स्वच्छ समुद्र असल्याने बहुतेक पर्यटक या ठिकाणी भेट देतात. Alibag beach, Nagaon beach, Colaba किल्ला, अक्षी बीच, कनकेश्वर वन, Varsoli beach, Mandwa beach या ठिकाणची महत्त्वाची बीच आहेत. इथे पर्यटक बोटिंगचा मनसोक्त आनंद घेऊ शकतात. आशा करत आहोत की तुम्हाला या पर्यटन स्थळाची माहिती आवडली असेल. वेळ मिळाला की या आपल्या महाराष्ट्रातील पर्यटन स्थळाला नक्की भेट द्या. दर्शक मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ अथवा आमचं काम आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सहकार्यामुळे आम्हाला काम करण्यास अधिक बळ मिळेल. धन्यवाद.